प्रत्येक महिन्यात हे दोन प्रदोष असतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरा म्हणजे कृष्ण पक्षामध्ये. जर प्रदोष हा सोमवारी आला तर त्याला सोमप्रदोष असं म्हटलं जातं. प्रदोष जर मंगळवारी असेल तर त्याला भूमप्रदोष असं म्हटलं जातं आणि जर शनिवारी जर असेल तर त्याला शनी प्रदोष असं म्हटलं जातं. श्रावण महिन्यात शुक्ल पक्षात शनिवारी सतरा तारखेला शनी प्रदोष आलेला आहे आणि तो सकाळी आठ वाजून सहा मिनिटांनी त्याची सुरुवात होते आणि दुसऱ्या दिवशी अठरा तारखेला पाच वाजून बावन्न मिनिटापर्यंत हा काळ आहे. तर या दिवशी आपल्याला या प्र या प्रदोष काळात आपल्याला भगवान शिवांचे पूजन करायचे आहे, तसेच आपल्याला शनिदेवांचेही पूजन करायचे आहे. तर याने फल काय मिळतं, तर ते फळ म्हणजे आपली आध्यात्मिक प्रगती वाढते, आपली ध्यानधारणा वाढते, तसंच आपलं आपल्याकडून काही पाप झालेलं असेल त्याचं निवारण होतं. तुमच्या घरात काही आर्थिक, मानसिक, शारीरिक काही अडीअडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी या दिवशी तुम्ही भगवान शिवांचे पूजन करायचे आहे. तर ते पूजन के कोणत्या वेळात करायचं, तर हे पूजन हे संध्याकाळी सतरा तारखेला संध्याकाळी पूजन करायचं आहे. सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिट अगोदर आणि सूर्यास्ताच्या नंतर पंचेचाळीस मिनिटापर्यंत हे पूजन करायचं आहे. त्या दिवशी भगवान शिवांचे पूजन करायचे आहे. तर ते कसं करायचं, तर सकाळी उठून नित्यकर्म करून घ्यायचं. तुमच्या घरात महादेवाचा फोटो किंवा शिवलिंग असेल तर तुम्ही त्यांचं सकाळी पूजन करून घ्यायचं, नसेल तर तुम्ही मंदिरात जाऊनही त्या महादेवांचं पूजन करू शकता. या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपवास करायचा आहे. स-, सूर्यास्ताच्या वेळेस तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजल आणि मा-, बेलाची एकशे आठ पानं एकत्र करून तुम्हाला महादेवावर जलाभिषेक करायचा. त्याच वेळेस तुम्हाला ओम नमः शिवायचा जप करायचा. स्त्रिया जर असतील तर त्यांनी फक्त नमः शिवाय म्हणायचं आणि पुरुष असेल तर त्यांनी ओम नमः शिवाय असं बोलायचं. या दिवशी तुम्ही जर हे, अ, गंगाजलाने जर अभिषेक केला तर तुमची आध्यात्मिक प्रगती ही खूप होते. तसेच तुमचं जर काही पाप असेल तर ते दूर होतं. बघा, आपल्याकडून कळत न कळत कोणतं तरी दिवसातून एक तरी पाप हे घडतं. सा-, सांगायचं जर झालं तर आपण घरात वावरत असताना आपल्या पायाखाली सहज एखादा किडा मुंगी सहज येऊन जाते, ते आपल्याला कळतही नाही. तर हे एक प्रकारचं पापच आहे. ते पाप निवारण्यासाठी आपण या दिवशी भगवान शिवांचं पूजन करायचं. तसंच तुम्ही या दिवशी रुद्राक्ष अभिषेक रुद्र अभिषेक पण करू शकता. आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये तुम्हाला, अ, शनिदोष असेल तर शनिदोष निवारण्यासाठी शनीचा मंत्र ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असे दिवसभरात संध्याकाळी तुम्ही याचं पूजन करायचं, त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचं घर धनधान्याने भरून जाईल, तुमची आर्थिक प्रगतीही वाढेल. तुमच्या घरात काही आर्थिक आर्थिक मानसिक शारीरिक काही संकटे असतील ते नक्कीच दूर होईल. कुणाला मूल प्राप्ती पाहिजे असेल, पुत्रप्राप्ती हवी असेल त्यांना पुत्रप्राप्ती होते. तुमच्या घरात सगळी सुख समृद्धी भरभराटी नांदेल. या दिवशी उपवास करायचा आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्ही तो उपवास सोडू शकता. पूजन झाल्याच्या नंतरच उपवास सोडायचा. तर पूजेच्या दिवशी तुम्ही सकाळी उपवास करायचा आणि संध्याकाळी तो उपवास तुम्ही सोडू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.